जरा मागे घ्या म्हणते. ऐकी सुरजा सुरजा जरा मागे सरकी. हे बाई पुढे.
लगे हमारे को घर में अंदर मेरे दरवाजा फोड़े, हम लोग चिल्ला रहे, हमारे को कुछ मत करो, हम लोग क्या करें तुम्हारा। तो बोल रहे हम लोग तुमको मारने आए ले, तलवार लिए थे सर, पत्थर फेंक को मारे, इधर लगा मेरे को। मैं बच्चे लेकर पीछे से भागी, चारों तरफ से मेरे घर को घेरे, मेरे घर में तोड़ फोड़ करे सर।
भाभी दो मिनिट, दो मिनिट भाभी, दो मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
ए आदित्य मिलन.
महाराज, तेवढ्यासाठीच काल जे घडलेलं आहे, एक मिनिट भाभी, काल काल जे घडलेलं आहे परवा, त्याचा निषेध महाराजांनी केलेला आहे आणि स्वतः हा, मी तो हात घालतो.
एखादाच बुम दे.
अरे टाकू नको की प्रशासनानं प्रशासनानं येऊ नका म्हणून सांगितलं तरी त्यांनी सांगितलं आम्ही जाणार, आज तुमची विचारपूस करणार. तुम्ही एक दोघ जण बोला, काय झालं, कसं झालं, व्यवस्थित सांगा, जे नुकसान झालं.
मैं मैं हिं, मैं हिंदी में बोलती हिंदी में मैं बोलती हूँ।
हा हा.
हाँ, ये करे, ये अच्छा नहीं करे।
दीपक सर, काय तुमचं बोंब येते राव, खाली घ्या की जरा.
सब तलवार लेके सब बच्चों के पीछे, बड़ों के पीछे।
सगळ्या लहान बायकांच्या पाठीमागे लागले.
आज ये मस्जिद की क्या हालत करे, ये नहीं होना चाहिए, होना चाहिए था। छोटे छोटे बच्चे, इतने बच्चे लेके जंगल में भागे और सब जन तलवार लेके उनके पीछे।
बारिश बहुत था.
नहीं, ये क्या अतिक्रमण में नहीं था ना? ये गांव था क्या अतिक्रमण में? ये नहीं था ना? फिर ये क्यों इस गांव में हुआ?
हमारा अतिक्रमण में आता है क्या बोलो? काय का अतिक्रमण करे उन्होंने?
अतिक्रमण बाजू में रह गया।
अतिक्रमण किधर है?
ये मेहनत करके इसने अपना
हमारे घर चोरी करे मेरे गले से, मेरे कान से लेकर
चोरी मेरे उसके घर में घुस के कान में से इसका निकाल।
हमारे अल्लाह का घर मग ते अतिक्रमण तुम्ही इथं का केलं? इथं नाही करायचं होतं. तुम्ही गडावरच होतं, गडावर करून घ्यायचं. आम्ही अतिक्रमण मध्ये होतो काय? मग आमची ही मशीद तोडायची काय गरज? आमची घरादार तोडायची.
मेलेली माणसं कब्रस्तानात काढलेले आहेत, मग त्यांची तोडायची काय गरज? हा, ते का तोडलं? ती मेलेली माणसं येणार होती काय उठून तुम्हाला मारायला?
काय झालं, काय काय झालं, काय झालं इथं? तुम्ही का रडताय आता?
आणि रडतोय आमची मशीद गेली, आमचा गाव गेला, आमची मशीद गेली, आमचा गाव गेला, आमच्या गाड्या तोड्या पडल्या, सगळी लूट केली, आमचं काय राहिलं नाही, आमच्या गावातलं काय राहिलं नाही, गाव चांगलं काही
आम्हाला काय वाटत नाही हा? घराची आम्हाला काय वाटत नाही, पण आमच्या मशिदीचं एवढं हे झालंय सगळं. आम्ही जीव घेऊन रानात पळालेली ती जीवासाठी, आमची लहान लहान मुलं घेऊन आम्ही पळालेली. आम्ही आता काय करायचं? आणि आम्हाला संरक्षण पाहिजे आम्हाला.
ते शासकीय मदतीची कशी मागणी करणार आहे?
पाहणी केली काय नेमकं महाराज
कधी विचार केला न नव्हता अशी गोष्ट घडली आहे. आणखीन नादुरुस्त सगळं दंगादुस हे करून सगळं मोडतोड एवढी मोठ्या प्रमाणात झालेली आहे की कोणी त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही.
शासनाकडे काय मागणी करणार आहे?
सगळ्याची भरपाई दिलीच पाहिजे त्यांनी.
कदाचित प्रशासनाने प्रयत्न केला असता तर हे थांबलं असतं का?
कोणी?
प्रशासनाने प्रयत्न केले असते अतिक्रमण काढण्यासाठी विशाळगडावरील तर
हे सगळं
एवढी नासधूस थांबली असती का असं वाटतं?
याचा आणि वरचा काही संबंध नाही. प्रत्यक्ष जरी नसला तरी इथं जरा वेगळं दिसतंय.
महाराज, खरं तर अनेक महिलांनी आपल्यासमोर आक्रोश व्यक्त केला, मोठं नुकसान झालेलं आहे. या सर्वांचा महिलांचा आक्रोश जो तो या सर्व नुकसानीबाबत होता. यासाठी आता पुढे आता आपण कशा पद्धतीने सांत्वन केला, काय त्यांना धीर दिला?
तेच आता जेव्हा आपण कोल्हापूरला जाऊ आणि सगळे मिळून एकत्र बोलू तेव्हा त्यातनं मार्ग शोधून काढू आणि निश्चितच या सगळ्यांना काय याची नुकसान भरपाई होईल असा प्रयत्न करू.
झालं ए झालं काय साहेब, काय सांगाल? पूर्ण
आता इथं बघितलं, शाहू महाराज जे आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत, प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे. प्री प्लॅन्ड अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं, यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल, परंतु त्याच्यापेक्षा कोणी दिल यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी. रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचंही वक्तव्य आलेलं नाही. किमान हे घडलेलं आहे, हे चुकीचं घडलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावच नाही आहेत यामध्ये. त्यामुळे मला वाटतं प्रशासन कुठंतरी ज्यांनी काय केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार साहेब आणि आम्ही त्यांना देऊ.
खरं तर या संपूर्ण गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध तोडफोड करण्यात
या गावाचा गावाचा एक टक्का सुद्धा अतिक्रमणाशी संबंध नाही. याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी आहे.